श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, पिहू रेसिपी आर्ट चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. घेऊन आले आहे नवीन एक व्हिडिओ तुमच्यासाठी खास. प्रत्येक अमावस्याला हे प्रभावी उपाय नक्की करा. नंबर 1, घरातील फरशी पुसताना पाण्यात थोडे हळद, सैंधव मीठ पाण्यात टाकावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. उंबरठा देखील स्वच्छ पाण्याने धुवावा. नंबर 2, अमावस्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची पूजा करावी. उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे किंवा उंबरठ्यावर हळदीचा पेस्टने स्वास्तिक काढावे. उंबरठा फुलांनी रांगोळीने सुशोभित करावा. नंबर 3, अमावस्याला घरात दीप प्रज्वलन करावे. नंबर 4, देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि 2 कापराच्या वड्याची पावडर टाकून देवाचे ताट आणि मूर्ती स्वच्छ कराव्यात. हे अमावस्येच्या दिवशी नक्की करा. नंबर 5, घरात धूप जाळावे. प्रत्येक अमावस्याला हे उपाय केले पाहिजे, जेणेकरून आपले मन प्रसन्न राहील आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.